छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्यात मोठा राजकीय गोंधळ निर्माण झाला. काही सरदार आणि मंत्र्यांनी संभाजी महाराजांना गादीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. अण्णाजी दत्तो, मोरोपंत त्र्यंबक पेशवे आणि अन्य काही दरबारी सरदारांनी संभाजी महाराजांना पन्हाळा किल्ल्यावर कैदेत ठेवले. मात्र संभाजी महाराजांचे समर्थक सरदार बळवंतराव मेहेंदळे, कान्होजी आंग्रे आणि हंबीरराव मोहिते यांनी त्यांना या संकटातून बाहेर काढले. त्यांनी आपल्या कर्तृत्वाने आणि पराक्रमाने सिंहासनावर हक्क प्रस्थापित केला आणि सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये छत्रपती पदाची सूत्रे स्वीकारली. त्यांनी आपल्या समर्थकांच्या मदतीने रायगड किल्ल्यावर सत्ता स्थापन करण्यासाठी निर्णायक पावले उचलली. त्यांनी रायगड किल्ल्याची सूत्रे हाती घेतली आणि विरोधकांना शासनातून दूर केले. त्यांच्या पराक्रमामुळे आणि नेतृत्वगुणांमुळे मराठा सरदार आणि सैन्याने त्यांना स्वराज्याचा योग्य वारसदार मानले. पूर्णांक एक हजार सहाशे एक्क्याऐंशी दशसहस्त्रांशमध्ये संभाजी महाराजांचा विधिवत राज्याभिषेक संपन्न झाला. हा सोहळा रायगड किल्ल्यावर पार पडला. यावेळी त्यांना छत्रपती ही उपाधी प्रदान करण्यात आली. राज्याभिषेकानंतर त्यांनी स्वराज्याचे संरक्षण आणि विस्तार करण्यासाठी आपली भूमिका अधिक बळकट केली. संभाजी महाराजांचा राज्याभिषेक हा केवळ एक सोहळा नव्हता, तर तो मराठा साम्राज्याच्या सशक्त नेतृत्वाची सुरुवात होती. त्यांनी आपल्या शौर्याने, धैर्याने आणि कर्तृत्वाने स्वराज्य टिकवले आणि औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूशी न डगमगता संघर्ष केला. त्यामुळेच इतिहासात त्यांना धर्मवीर आणि पराक्रमी योद्धा म्हणून ओळखले जाते.